नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज 7 जुलै 2024, 8 जुलै 2024ची सर्वांना अगदी वाट पाहिली जाते. बऱ्याच वेळा खूप सारे पिटिशन्स सुप्रीम कोर्टमध्ये आलेले. सुप्रीम कोर्टच्या डिसिजनपेक्षा सर्वात मोठा डिसिजन जगाच्या पाठीवर कोणताही नसतो. त्यामुळे आजचा जो विषय आहे तो recent update for MCC all India counselling process. वास्तविक पाहता 6 जुलैपासून सुप्रीम कोर्टने एक निर्णय दिलेला होता की काउन्सिलिंग प्रोसेस किंवा ॲडमिशन प्रक्रियेसाठी कसल्याही प्रकारची स्थगिती देण्यात आलेली नव्हती आणि जर तुम्हाला फक्त जे काही पिटिशन्स आहेत त्याची सुनावणी मात्र 8 जुलैला दिलेली होती आणि जे काही डिस्प्यूट्स होते NTAने मान्य केलेले होते की wastage of time, time waste झाल्यामुळे जो काही क्लॉज लावलेला होता त्या क्लॉजच्या नुसार जे काही ग्रेस मार्क्स दिलेले होते ते ग्रेस मार्क्स मान्य केले आणि कोर्टाने ते कॅन्सल करायला लावले आणि त्यांच्यासाठी 23 जून या दिवशी परीक्षा घ्या, 30 तारखेला रिझल्ट द्या आणि 6 तारखेपासून MCCला ऑल इंडिया काउन्सिलिंगची प्रोसेस सुरू करा असं सांगण्यात आलं होतं. काल दिवसभर खूप साऱ्यांनी आपण वाट पाहिली, परंतु MCCच्या नोटिफिकेशनवरती काही आलं नाही. परंतु NMCने आपल्या सर्वांना अपडेट केलेलं आहे. थर्ड वीक ऑफ जुलै म्हणजे तिसरा आठवडा, म्हणजे आपल्याला बघा तिसरा आठवडा हा पाहायला गेला तर 14 तारखेच्या पुढे म्हणजे 15 तारखेपासून पुढे कधीही आपलं काउन्सिलिंग ऑल इंडिया कोट्याचं चालू होऊ शकतं. वास्तविक पाहता NMC ही नॅशनल कमिशन मेडिकल कमिशन ही सर्वोच्च संस्था भारत देश लेवलवरती काम करणारी आहे आणि याने अपडेट दिलेला आहे. या अपडेटनुसार थर्ड वीक ऑफ जुलैमध्ये सेंट्रल काउन्सिलिंगची प्रोसेस सुरू होणार आहे आणि या सेंट्रल काउन्सिलिंगच्या प्रोसेसच्या संदर्भामध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना ऑल इंडिया कोट्यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना भाग घ्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांना 14 जुलैच्या पुढे कधीही प्रोसेस सुरू होते. वास्तविक पाहता आपल्या सर्वांना सांगितलेलंच आहे की NRI कन्व्हर्जनची एक नोटिफिकेशन निघत असतं, त्याचबरोबर PWDचं नोटिफिकेशन एक निघत असतं MCCच्या वेबसाईटवरती. तिथून पुढे 10 ते 12 दिवस म्हणजे 8 ते 10 दिवस, 8 ते 12 दिवस एवढ्या दिवसापर्यंत तरी आपल्याला काउन्सिलिंगची प्रत्यक्ष प्रोसेस सुरू होत नाही. गेल्या वर्षीचा अभ्यास करायला गेलं तर 20 जुलैपासून सुरू झालेली होती आणि जे काही नोटिफिकेशन आहे ते नोटिफिकेशन आपल्याला 15 जुलैच्या आसपास निघालेलं होतं, म्हणजे शेड्यूल निघालेलं होतं. 10 जुलैला 2023मध्ये PWDचं नोटिफिकेशन निघालेलं होतं. आज पण तसंच वाटत आहे. उद्या सर्वात महत्त्वाचा डिसिजन आहे, सुप्रीम कोर्ट आपल्याला स्टे देऊ शकतो का किंवा उद्या फायनल डिसिजन पण देऊ शकतो. एक तर म्हणजे 8 जुलै रोजी भारत देशामधल्या जे काही NTAवरती ताशेरे ओढण्यात आलेले असलेले सर्व डिस्प्यूट्स आहेत किंवा गडबडी आहेत, या गडबडीच्या सर्व केसेसचा निकाल उद्या 8 जुलै रोजी लागणार आहे. वास्तविक पाहता या दिवशी फायनल डिसिजन पण होऊ शकतो किंवा उद्या संध्याकाळपर्यंत जर समजा सर्व वाचन नाही झालं तर कदाचित पुढे एखादी डेटसुद्धा मिळू शकते आणि जर सुप्रीम कोर्टची डेट वाढून मिळाली तर मात्र काउन्सिलिंग प्रोसेस पुन्हा वाढू शकते. उद्याच्या डिसिजनवर सर्व प्रक्रिया आपली अवलंबून आहे, परंतु MCCने किंवा NMCने आपल्याला सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसची प्रक्रिया ही थर्ड वीक ऑफ जुलै असं सांगण्यात आले. मग आपल्या महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगची प्रोसेस कधी सुरू होईल? दरम्यान ज्या दिवशी फर्स्ट राऊंडचा रिपोर्टिंगचा दिवस एंड असतो तो आपला फर्स्ट राऊंड एंड झाला असं समजायचं. दरम्यान त्याच्या अगोदर किंवा त्याच दरम्यान आपल्याला MCC संपूर्ण राज्य लेवलला एक नोटिफिकेशन देतं, सर्वांना एक इन्फॉर्मेशन देतं की पहिल्या राऊंडसाठी किती पिरियडमध्ये तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. हे NMC आपल्या प्रत्येक राज्याला देत असतं. त्यामुळे त्याच राज्यामध्ये त्याच प्रोसेसच्या वेळेनुसार आपल्याला प्रत्येक राज्य हे पहिला राऊंड या दिवसामध्ये कंप्लीट करा, दुसरा राऊंड या दिवसामध्ये कंप्लीट करा, अशा प्रकारचं एक शेड्यूल दिलं जातं NMCकडून स्टेटला. आणि ते शेड्यूल पब्लिश झाल्यानंतर आपल्याला CET सेलचं, महाराष्ट्र स्टेट CET सेलचं शेड्यूल पब्लिश होईल आणि प्रत्येक राऊंडचं शेड्यूल मात्र पब्लिश होत असतं CET सेलच्या वेबसाईटवरती. ते तुम्हाला त्यावेळेसच खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची प्रोसेस सुरू होणार आहे. सेंट्रल काउन्सिलिंगची प्रोसेस थर्ड जुलैमध्ये होणार, थर्ड वीक ऑफ जुलैमध्ये होणार आहे आणि त्या प्रोसेसमध्ये डीम्ड कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या एम्स, जिपमर आणि 15% ऑल इंडिया कोट्याच्या MBBS BDSची प्रोसेसमधला पहिला राऊंड सुरू होणार आहे आणि तो राऊंड दरम्यान 14 तारखेपासून 21 तारखेपर्यंत सुरू होईल आणि तो दरम्यान तिथून पुढे 10 ते 15 दिवस चालेल. म्हणजे दरम्यान 5 ऑगस्टपर्यंत वगैरे हा राऊंड चालू शकतो आणि महाराष्ट्र स्टेट प्रोसेसची दरम्यान 1 जुलैच्या नंतर, सॉरी 1 ऑगस्टच्या नंतर महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगचा पहिला राऊंड सुरू होतो. आज 7 जुलैच्या निमित्तानं आणि उद्याच्या सर्वात महत्त्वाचा जो डिसिजन आहे रीनीटच्या संदर्भात असेल किंवा ज्या काही डिस्प्यूट झालेल्या आहेत त्यांच्यावरती शिक्षा किंवा कडक कारवाई करण्याच्या संदर्भातल्या सर्व डिसिजन सुप्रीम कोर्टावर अवलंबून आहे आणि तो डिसिजनवरती सर्व प्रक्रिया अवलंबून राहणार आहे. तोपर्यंत आपण असं समजूया 14 ते 21च्या दरम्यान ऑल इंडिया कोर्टाची प्रोसेस सुरू होईल आणि दरम्यान 1 तारखेपासून 10 तारखेच्या ऑगस्टपर्यंत आपल्याला महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगची प्रोसेस सुरू होईल. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना काउन्सिलिंगच्या प्रोसेसमध्ये हार्दिक शुभेच्छा देऊन आपल्या सर्वांना आपल्या पुढच्या भावी आयुष्यामध्ये मोठी मोठी शिखरे तुम्ही पादाक्रांत करावी अशाच प्रकारची इच्छा व्यक्त करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.